पर्यंत अशा अनेक चर्चा तुमचं आता कधी बोलणं झालं आणि येणाऱ्या दिवसांमध्ये काय नेमकी मी भुसभसाने भेटलो ज्या दिवशी ते खूप नाराज नागपूर मध्ये होते त्या दिवशी रात्री मी साहेबांना भेटलो साहेबांना विनंती केली साहेबांनी सांगितलं नाही मला अशा पद्धतीनं जी वागणूक दिली मंत्रीपदापेक्षा मला ती वागणूक पटली मी साहेबांना सांगितलं साहेब आपण मोठ्या सगळ्यांपेक्षा माझ्यापेक्षा तर जाऊ द्या त्यांच्यापेक्षा मोठ्या आहात सिनियर आहात खूप दिवसाचा गाडा अनुभव आहे देशाचं नेतृत्व करावं अशी सगळ्यांची अपेक्षा वरिष्ठांची सुद्धा आहे पण तुमच्याकडे देश पातळीवरचा नेता म्हणूनच पाहिलं जातं तर नाही का असं नाही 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 म्हणे त्यावर म्हटलं काय व्हायचं होईल ते म्हटलं साहेब कोणाचं काय व्हायचं ते होईल पण आमचं कसं आम्ही तर तुमच्या प्रवेशावरच्या आहोत म्हणून तुम्ही आमच्यासाठी का होईना पण असा चुकीचा निर्णय तुम्ही घेणार नाही आम्हाला माहित आहे पण आमची एक विनंती करण्याचं काम आहे साहेबांनी त्या दिवशी सांगितलं ठीक म्हणे बघू तर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा साहेबांबरोबर मी बसलो आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं साहेब म्हटलं असे म्हणतात का राज्यसभा वगैरे तिथं काही न्याय देण्याचं अशा पद्धतीने चर्चा आहे तुम्हाला काही अडचण नसावी असं मला वाटतं तर त्यांनी थोडंसं मागचं व्यक्त केला राग त्यावेळी मी राज्यसभेला म्हणत होतो तेव्हा का नाही सगळं वातावरण मी गडूळ केलं सगळी समाजा समाजात मला वाद करावा लागला आणि आता तुम्ही म्हणता राज्यसभा तर साहेब म्हणत तुम्ही योग्य निर्णय घ्या जेणेकरून आमची आणि समाजाची हेळसांड होणार नाही जनतेची हेळसांड होणार नाही अशा पद्धतीने आम्ही रिक्वेस्ट केली म्हणतो तुम्ही पण ज्येष्ठ नेते सुख सुख काढणं एवढं तुम्ही मोठा नाहीये सुख काढणं एवढा मोठा नाहीये पण ऍडजस्टमेंटच्या दृष्टीनं काही झालं असेल पुन्हा ऍडजस्ट करतील असं माझा आत्मविश्वास महायुतीच्या लोकांवर आहे काय त्यांचा मिळावा आग्रहाप्रमाणे कदाचित अडचणी येणारा असतील तर साहेबांचा समज घालायला ते पुरतील असं मला वाटतं साहेब त्यांना मान्यता येतील नसल देशात नसेल तर राज्यात ते काय करायचं पण भुजबळ साहेबांना बाजूला ठेवणं कोणालाही परवड येत नाही या सगळ्यांना माहिती जसं तुम्ही बोलत दादाशी या सोबतही बोलतो त्यांच्याकडनं खेळाशी काही प्रतिक्रिया प्रतिक्रिया अजून थोडस आपण हे सगळं शेटव खाते वाटप वगैरे त्याच्यातून तिघांमध्ये प्लस मायनस चालू त्यांनी असं काही सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर दादाची माझी भेट नाहीच आहे ना वहा नाही असं पुष्पळ साहेब माझं काय वाटतं पुष्पळ साहेब आसपास झाले जाणार नाही दादा बरोबरच राहतील राहतील